बांधकाम कामगारांना आता पेन्शन योजना सुरू झालेली आहे. हो, तुम्ही खरं ऐकताय. आता बांधकाम कामगारांना प्रत्येक वर्षी बारा हजार रुपये पेन्शन दिली जाणार आहे. या संदर्भातला जी आर आज प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, यासाठी अर्ज करायचा आहे. अर्ज कोठे मिळेल, अर्ज कुठे करायचा, कोणकोणते बांधकाम कामगार यासाठी पात्र आहेत, कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला जमा करायची आहेत आणि त्यासोबत या योजनेच्या अटी आणि शर्ती काय आहेत या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की आपला शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर अशी कार्यपद्धती म्हणजेच एस ओ पी विहित करण्याबाबतचा हा एकोणीस जून दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. काय महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे जी आरमध्ये ते समजून घेऊयात. तर इथे पाहू शकता की कामगारांना जी निवृत्ती वेतन देणार आहे अशी तरतूद यामध्ये आहे अगोदरपासूनच, आणि त्यामुळे हा जो काही निर्णय आहे तो आता घेण्यात आलेला आहे. काय शासन निर्णय आहे ते समजून घ्या. तर शासन निर्णय पहा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीत या शासनाद्वारे निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे आणि त्या अनुसरून मंडळांतर्गत नोंदणीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर अशी कार्यपद्धती पुढील प्रमाणे जे आहे ते देण्यात आलेली आहे. आता यामध्ये जे काही बांधकाम कामगार आहेत, कोणते कामगार पात्र राहणार आहेत त्या संदर्भातली माहिती सर्वात पहिल्यांदा आपण पाहूयात. कोणते कामगार पात्र आहेत तर वयाचे साठ वर्ष पूर्ण केलेली पाहिजेत, म्हणजेच वयाच्या साठ वर्ष तुमचं पूर्ण पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मंडळाकडे सलग किमान दहा वर्ष नोंदणीत पाहिजे तुम्ही, म्हणजेच बांधकाम कामगारांचे कमीत कमी दहा वर्ष तुम्ही बांधकाम कामगारांकडे नोंदणीत पाहिजे, नोंदणी केलेली पाहिजे दहा वर्ष कमीत कमी. असे सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहणार आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे दहा वर्ष तुम्ही कमीत कमी बांधकाम कामगारात नोंदणी पाहिजे आणि साठ वर्ष वयाची पूर्ण पाहिजेत. असे हे कुटुंबातील त्यांच्या पती असेल पत्नी असेल दोघेही बांधकाम कामगार यासाठी स्वतंत्रपणे पात्र राहतील. जर दोघांनी काम केलं असेल सतत दहा वर्ष तर दोघांनाही इथे पेन्शन मिळणार आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट पहा, पती पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती पत्नी निवृत्ती वेतनाकरता पात्र राहतील. तथापि पती पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधित दुबार निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार नाही. म्हणजे अगोदर जर पेन्शन मिळत असेल पती किंवा पत्नीला या कामगार योजनेअंतर्गत तर त्यांना लाभ मिळणार नाही असं सांगितलं. त्यानंतर इथे पहा, सगळ्यात महत्त्वाचा आहे तो तिसरा पॉईंट आहे, ज्यामध्ये केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनांच्या मार्गदर्शन तत्वानुसार जो कर्मचारी राज्य विमा कायदा आहे, म्हणजेच यामध्ये जे काही कर्मचाऱ्यांना पी एफ वगैरे असतो, the employee provident fund and जो पी एफ वगैरे असतो नाही का, पेन्शन मिळते, पी एफ कट होतो, तर या अंतर्गत लाभ प्राप्त करणारे बांधकाम कामगार निवृत्ती वेतनास पात्र राहणार नाहीत. म्हणजेच एम्प्लॉय प्रोव्हिडंट फंड जो आहे आणि मिसलेनियस प्रोव्हिजन ॲक्ट एकोणीसशे बावन्न अंतर्गत जर कोणाला पेन्शन भेटत असेल तर यासाठी पात्र नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता या योजनेअंतर्गत निकष आणि प्रमाण दर जो आहे तो देण्यात आलेला आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पेन्शन कशा पद्धतीने भेटणार आहे ते इथे सांगितलं आहे. तर मंडळाकडे नोंदणी बा-, नोंदणीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन अदा करण्यात आहे अदा अदा करण्यात येणार आहे. म्हणजे कालावधीनुसार तुम्ही किती वर्ष काम केलेलं आहे त्यानुसार तुम्हाला इथे नोंदणी किती वर्ष आहे तुमची त्यानुसार इथे पेन्शन राहणार आहे. त्याचे दर जे आहे ते खाली याप्रमाणे दिलेले आहेत. पहिला आहे दहा वर्ष. तुमची जी काही बांधकाम कामगारात नोंदणी आहे ती दहा वर्ष जर असेल तर तुम्हाला दरवर्षी किती मिळेल, सहा हजार रुपये पेन्शन मिळेल, लक्षात ठेवा. त्यानंतर दोन नंबर, पंधरा वर्ष सलग जर तुम्ही मंडळाकडे नोंदणीकृत असेल बांधकाम कामगाराकडे तर नऊ हजार रुपये तुम्हाला प्रत्येक वर्षी मिळतील. आणि तिसरं, जर सलग तुम्ही वीस वर्ष बांधकाम कामगाराकडे नोंदणी तुमची असेल तर शंभर टक्के म्हणजेच बारा हजार रुपये प्रत्येक वर्षाला जे काही तुम्हाला मिळणार आहे. अशा पद्धतीची ही पेन्शन राहणार आहे. आता यामध्ये जर पाहिलं तुम्ही म्हणाल की यासाठी अर्ज वगैरे कसा करायचा, तर ही मंजूर करण्याची पा-, कार्यपद्धती आहे. महाबीओडी महाबीओसीडब्ल्यू डॉट इन यावरती जो काही अर्जाचा नमुना आहे तो भेटणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला अर्जाचा नमुना दिलेला आहे. अर्जाचा नमुना तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. जो अर्ज तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे तो सदरचा अर्ज भरून पात्र नोंदणी बांधकाम कामगाराने त्यांचे आधार कार्डच्या ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगार सुविधा केंद्रामध्ये म्हणजे डब्ल्यू एफ सी प्रभारी कामगार आयुक्त जे केंद्र आहेत त्यांच्याकडे जमा करायचा आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी अर्ज दिलेला आहे, तो अर्ज डाउनलोड करून घ्या आणि त्यानंतर जो अर्ज आहे तो तुम्हाला पूर्णपणे भरायचा आहे आणि तुम्ही पात्र असाल तर डब्ल्यू एफ सी काम काम विभागाकडे तुम्हाला जमा करायचा आहे. जो अर्ज तुम्ही भरून देणार आहे त्या अर्जासोबत तुम्हाला काय काय कागदपत्रे जोडायची आहेत ते पहा. अर्ज भरायचा आहे, अर्ज तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्यानंतर कागदपत्रे पहा. सगळ्यात पहिलं पत्त्याचा पुरावा म्हणजे तुम्हाला इथे आधार कार्ड द्यायचा आहे. त्यानंतर दुसरं आहे ते म्हणजे जन्मतारखेचा पुरावा. जन्मतारखेचा पुरावामध्ये तुम्ही काय देऊ शकता, जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला इथे देऊ शकता. त्यानंतर तिसरं कागदपत्र बँक खात्याचे पासबुक जे आहे त्याची साक्षांकित प्रत म्हणजे झेरॉक्स तुम्हाला द्यायची आहे. कागदपत्रे जोडून जो काही अर्ज आहे तो तुम्हाला जमा करायचा आहे. त्यानंतर जिल्हा कामगार सुविधा जे केंद्र आहे, डब्ल्यू एफ सी ऑफिस आहे, तिथे तुमचं कागदपत्राची छाननी केली जाईल आणि त्यानुसार तुम्हाला जे काही पात्र आहे ते इथे केलं जाणार आहे. त्यानुसार ही कार्यपद्धती देण्यात आलेली आहे. अर्ज तुमचा जेव्हा प्राप्त होईल त्यानंतर तुम्हाला जे काही पेन्शन आहे ती प्रत्येक महिन्याच्या दहा दहा तारखेपर्यंत डीबीटीने जमा होणार आहे. लक्षात ठेवा, डीबीटीने, डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, इथे मध्ये आधी कोणाचाच इथे हक्क चालणार नाही. डीबीटी इन कॅश, डीबीटीमध्ये आधार कार्डला जे बँक लिंक असेल त्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होतील. तर अशा प्रकारची ही योजना आहे, सगळी माहिती दिलेली आहे तुम्हाला. यामध्ये अर्ज आहे, हा अर्ज सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. हा याची प्रिंट काढायची आहे. त्यानंतर बांधकाम कामगाराचं नाव असेल, बांधकाम नोंदणी क्रमांक असेल, प्रकारची माहिती तुमची सर्व भरायची आहे. नोंदणी नूतनीकरण कधी केलं आहे, त्याचा कालावधी किती केलेला आहे, तुमचा जिल्हा कुठे काम केलं आहे ते, बँकेचा तपशील वगैरे सगळी माहिती तुम्हाला जे आहे ते भरायची आहे. आणि त्यानंतर शिफारस प्रमाणपत्र आहे ते इथे आहे, सगळ्याची प्रिंट तुम्हाला काढायची आहे आणि हा फॉर्म तुम्हाला जमा करायचा आहे डब्ल्यू एफ सी ऑफिसमध्ये. तर अशा पद्धतीने ही योजना आहे. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. सर्व बांधकाम कामगारांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.